पंतप्रधान Narendra Modi सकाळी 10 वाजताच Ayodhya त पोहोचलेत. मंदिरातल्या सर्व या ठिकाणी राम दरबारातल्या सर्व देवतांचं पूजन पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते केलं जात आहे. आज अत्यंत महत्त्वाचा सोहळा Ayodhya त रामनगरीत साजरा होतोय. ध्वजारोहण आज मंदिरावर होणार आहे. मंदिराचं बांधकाम पूर्णत्वास येते, त्या पार्श्वभूमीवर हा मोठा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. अनेक मोठमोठ्या पाहुण्यांना या आजच्या ध्वजारोहण सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. राम दरबारातल्या देवतांचं पूजन सध्या पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते होते. रोड शो करत ते मंदिरापर्यंत गेले. Ayodhya त दाखल झाल्यानंतर त्यांच्या रोड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड गर्दी नागरिकांची जमली होती. सगळ्यांनी पुष्पवृष्टी करत मोदींचं स्वागत केलं Ayodhya नगरीत आणि त्यानंतर मंदिरात पोहोचल्यावर दरबारातल्या देवतांचं पूजन पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते केलं जातंय. पंतप्रधान Narendra Modi या कार्यक्रमाला उपस्थित आहेतच. सरसंघचालक मोहन भागवतही या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल आनंदीबेन पटेल या सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सकाळी 11:58 दुपारी 1 वाजेपर्यंत या ध्वजारोहण सोहळ्याची ही वेळ आहे. ध्वजारोहण सोहळा त्या काळात साजरा होईल. 191 फूट उंच असा हा दांडा आहे, त्याच्यावर भगवा झेंडा असेल. ओम आणि कोविदार वृक्षाचं प्रतीक या ध्वजावर असेल. श्रीरामाच्या काळात ज्या प्रकारचे ध्वज असायचे तशाच प्रकारचा हा ध्वज तयार करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. देशातला सगळ्यात उंच ध्वजदांडा आणि त्यावर असेल कोविदार वृक्ष आणि ओम साकारलेला भगवा ध्वज. Ayodhya नगरीत जरी हा सोहळा साजरा होत असला तरी आजच्याच दिवशी इकडे महाराष्ट्रात सुद्धा घर घर राम अभियान भाजपकडून राबवलं जाते आणि या अभियानानिमित्त प्रत्येक घरावर भगवा ध्वज लावला जाणार आहे.